लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस असतो. मात्र कधी कधी ऐनवेळी अशा काही घटना घडतात ज्याची कुणी कल्पनाही केलेली नसते. एका तरुणासोबत असंच घडलं. भाजी विक्रेता असलेल्या देवेश यांच्या पत्नीचं 9 वर्षापूर्वी निधन झालं. देवेशला दुसरं लग्न करायचं होतं. दरम्यान एका नातेवाईकाच्या माध्यमातून त्यांची भेट हमीरपूर येथील रहिवासी रजनीश उर्फ पंडित आणि कानपूर रेवुना येथील रहिवासी दीपक उर्फ रुद्रेश यांच्याशी झाली. दोघांनी वधूची व्यवस्था करून देतो म्हणून 70,000 रुपयात लग्न लावून देण्याचं सांगितलं. देवेशनी ही अट मान्य केली. 15 जून रोजी रजनीश आणि दीपक दीपकला भेटण्यासाठी गेले. देवेश आणि त्यांच्या वडिलांसोबत कानपूर सेंट्रल स्टेशनला पोहोचले. दोघांना बलिया येथील मुस्कान नावाच्या महिलेसोबत भेट करून दिली. महिलेसोबत आणखी एक व्यक्ती होती, त्याचं नाव राजकुमार असून तो तिचा भाऊ असल्याचं सांगितलं गेलं. लग्न निश्चित झालं आणि 70,000 रुपयात व्यवहार झाला. यानंतर सर्वजण रसुलाबाद येथील धर्मगड बाबाच्या मंदिरात पोहोचले, जिथं देवेश आणि मुस्कानने 7 फेरे घेतले. मंदिरात लग्न झाल्यानंतर मुस्कान देवेशसोबत तिच्या सासरच्या घरी आली आणि तिच्या भावाला सोबत घेऊन आली. रात्री मुस्कानने मोठ्या प्रेमानं जेवण बनवलं आणि सासरच्या मंडळींना दिलं. जेवण खाऊन सर्वजण बेशुद्ध झाले. त्यानंतर नववधू मुस्कान आणि तिचा भाऊ दागिने आणि रोख रक्कम घेऊन पळून गेले. रात्री 3 वाजण्याच्या सुमारास देवेश शुद्धीवर आला. त्याला नववधू मुस्कान आणि तिचा भाऊ बेपत्ता असल्याचं दिसलं. खोलीतील सामान विखुरलेलं होतं, ते पाहून त्याला ही बाब समजली. प्रकरण कानपूरमधील आहे. देवेश पटकन विशद होऊन कानपूरला जाणाऱ्या चौकात पोहोचला, जिथं नववधू मुस्कान तिच्या भावासोबत गाडीची वाट पाहत होती. देवेशने ग्रामस्थांच्या मदतीने दोघांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलीसही तत्काळ सक्रिय झाले आणि दलाल रजनीश उर्फ पंडित आणि दीपक यांना अटक केली.